हॅलो मैत्रिणींनो, तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. शिर्डीवरून आलेलो होतो आणि इकडे ना पार्सल आलेलं आहे मालाचं. तर बघा, ह्या आहेत डोला सिल्क. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत ह्या साड्यांची. तर ह्या साड्या आलेल्या आहेत आपल्याकडे. तर अतिशय स्वस्तामध्ये या साड्या मी सेल केलेल्या आहेत. कोणाला जर का घ्यायच्या असतील तर नक्की कमेंट करायचं आहे. फक्त सातशे नव्याण्णवला ही साडी मी देणार आहे. त्याच्यानंतर बघा, ही आहे डेली वेअरची साडी. अतिशय सॉफ्ट कपडा आहे आणि खूप चापून चुपून बसणारी ही साडी आहे. तर ही साडी जी आहे ती आपल्या येणार आहे. कोणाला जर का घ्यायची असेल तर नक्की मला कमेंट करायची आहे. फक्त ही साडी जी आहे ना ती पाचशे एकोणपन्नास रुपयाला आहे. तर लिमिटेड स्टॉक आहे आणि व्हरायटी खूप सुंदर आहे. लांबी रुंदीला अजिबात कमी पडणार नाही आहे ही साडी. तुम्ही बघू शकता जवळून प्रिंट आणि अगदी मऊसूत आहे ह्या साडीचं. तर त्याच्यानंतर बघा, इथे आपण पेटीकोट पण आणलेले आहेत. तर बघा, पेटीकोट पण अतिशय क्वालिटीचे आहेत. कलर वगैरे काही जाणार नाही या पेटीकोटचा. तर हे इथे ना बायका साड्या घ्यायला येतात तर मागत असतात बायका. पेटीकोटमध्ये काहीही मार्जिन नाही आहे, तरी पण मग दुसरीकडे जाऊ नये म्हणून आपण हा आणलेला आहे. हे पेटीकोट नेहमीच असतात, पण आज तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर ही जी आहे ना डोला सिल्क, ही मस्त शायनिंग आहे साडीला आणि कलर पण मस्त आहे हिचा. तर बघा, अशा पद्धतीने ह्या साड्या ज्या आहेत त्या मी आणलेल्या आहेत आणि याच्या मागे पण खूप साऱ्या साड्या असतात. तुम्हाला ही बऱ्याच वेळी मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, पण मशीन कामाचा लोड आणि हे सगळ्यामुळे हे शक्य होत नाही दाखवणं.